नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण सहा ते सहा टिपक्यांची रांगोळी काढणार आहोत आणि आता आपल्याला क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायचा आहे. एम आकाराने आपल्याला रेष ओढून घ्यायचा आहे. चारही बाजूला आपल्याला एम आकाराने रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता हे पूर्णपणे आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर खालच्या बाजूला जोडून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये मी निळा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि प्रत्येक बॉक्समध्ये आपल्याला निळा रंग भरून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणताही रंग घेऊ शकता. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि आता खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला निळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. लाईट निळा रंग घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी निळा रंग घेतलेला आहे. आणि आता शेवटचे बॉक्स राहिलेला आहे, तिथंसुद्धा आपण निळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता आपला चारही बॉक्समधला रंग भरून तयार झालेला आहे. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपला रंग. आणि आता ह्याच्यानंतर आता बघू शकाल, आता ह्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक वरच्या बाजूला दोन टिपके दिसतोय, तिथं आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल मी अशा प्रकारे बॉक्स तयार करून घेतलेला आहे. मधल्या सेंटरमधला आपला चौकोन आकार बॉक्स तयार होतोय आणि वरच्या बाजूला आपल्याला जोडून घ्यायचा आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला जोडून तयार झालेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये मधल्या सेंटरमधला बॉक्समधला मी हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि चारही बॉक्समध्ये आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. लाईट हिरवा रंग घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी हिरवा रंग घेतलेला आहे. आणि आता पूर्णपणे आपला चारही बॉक्समधला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता त्याच्यानंतर वरच्या बाजूला मी लाल रंग भरून घेत आहे आणि प्रत्येक बाजूचा आपला लाल रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता चारही बॉक्समधला आपला लाल रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी लाल रंग घेतलेला आहे. आणि ही दोन्ही बॉक्समधला आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता खालच्या बाजूला सुद्धा आपण लाल रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि लाल रंग भरल्यामुळे आणि मध्ये सेंटरमध्ये लाईट रंग घेतलेला आहे, बाहेरच्या बाजूला डार्क रंग घेतलेला आहे. आणि आता आपला पूर्णपणे रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला एक कमळ काढून घ्यायचा आहे. आणि प्रत्येक आजूबाजूला आपल्याला कमळचे पाकळ्या काढून घ्यायचा आहे. मध्ये सेंटरमध्ये एक गोलाकार करून घ्यायचा आहे. आणि आता आपलं कमळ तयार झालेलं आहे. चारी बाजूला आपल्याला असंच प्रकारे कमळ काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि एक मोठी गोल केलेला आहे, त्यानंतर आतमध्ये एक गोल केलेला आहे, आजूबाजूला दोन पाकळ्या काढून घेतलेला आहे. आणि आता चारी बाजूला आपण असंच प्रकारे कमळ काढून तयार करून घेऊया. आता बघू शकाल पूर्णपणे आपण कमळ तयार झालेला आहे. आणि आता किती सुंदर दिसत आहे आपलं कमळ. चारी बाजूचं आपलं कमळ तयार झालेलं आहे. आणि आता आता ह्याच्या आतमध्ये आपण रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि मध्ये सेंटरमध्ये आपण गोलाकार केलेला आहे, त्याच्या आतमध्ये मी वांगी कलर घेतलेला आहे, पर्पल कलर घेतलेला आहे आणि पूर्णपणे आपल्याला बाहेरच्या बाजूला मी गुलाबी रंग घेतलेला आहे. आणि आता आपण पूर्णपणे रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता गुलाबी रंग भरल्यानंतर आपलं कमळ किती सुंदर दिसत आहे. आता बघू शकाल तुम्ही, प्रत्येक बाजूचा कमळमध्ये रंग भरून तयार करून घ्यायचा आणि आजूबाजूला मी हिरवा रंग भरून घेतलेला आहे. छोटी पानं काढून घेतलेला होतं तिथं हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि असंच प्रकारे आपला प्रत्येक कमळमध्ये आपण रंग भरून तयार करून घेऊया. तर बघू शकाल आपला रंग किती सुंदर दिसत आहे आणि आपलं कमळ खूप सुंदर दिसत आहे. आणि आता चारी बाजूचा आपल्याला असंच प्रकारे रंग भरून तयार करून घेऊया. आवडली का नाही नक्की सांगा, आवडलं तर नक्की एक लाईक करा. आणि प्रत्येक बाजूचा आपण असंच प्रकारे रंग भरून तयार करून घेऊया. आणि वरच्या बाजूचे सुद्धा आपला हिरवा रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ही बाजूला सुद्धा आपण रंग भरून तयार करून घेऊया. मध्ये सेंटरमध्ये थोडंसं डार्क गुलाबी रंग घेतलेला आहे, पर्पल कलर आहे. आणि त्यानंतर आजूबाजूला मी राणी कलर घेतलेला आहे, अगदी लाईट गुलाबी रंग आहे. आणि आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. चला आता आपलं पूर्णपणे रंग भरून तयार झालेला आहे प्रत्येक कमळमधलं. आणि आता ह्याच्यानंतर मी निळ्या रंगाच्या बॉक्समध्ये एक टिपके ठेवलेला आहे अगदी कडेने आणि थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी दोन हाफ सर्कल केलेला आहे. त्यानंतर अगदी छोटंसं टिपके काढून घेतलेलं आहे. प्रत्येक चारी बाजूला आपण अशाच प्रकारे डिझाईन काढून तयार करून घेऊया. आणि दोन हाफ सर्कल केलेला आहे. त्यानंतर वर वरच्या बाजूला अगदी छोटंसं आपल्याला टिपके ठेवायचं आहे. आणि आता चारी बाजूचे डिझाईन तयार झालेला आहे. आणि त्याच्यानंतर मी अगदी दोन छोटी गोल आकारचे डिझाईन काढून घेत आहे हाफ सर्कल आकाराने हिरवा रंगाच्या बॉक्समध्ये. आणि त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये पिवळा रंग भरून घेत आहे. आणि मध्ये सेंटरमध्ये आपला एक बॉक्स उरलेला आहे, तिथंसुद्धा आपण पिवळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी पिवळा रंग घेतलेला आहे. आता मध्ये सेंटरमध्ये बॉक्सला सुद्धा पिवळा रंग भरून आपण तयार करून घ्यायचा आहे. आणि आता हे पूर्णपणे आपलं तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये अगदी हिरवा रंगाचे टिपके ठेवून प्रेस केलेला आहे. त्यानंतर गुलाबी रंगाच्या आजूबाजूला टिपक्या मोठी टिपक्या ठेवून एक फुलाचे आकार तयार करून घेतलेला आहे. आणि आता आपलं एक फुलं तयार झालेलं आहे. त्यानंतर आपल्या निळ्या रंगाच्या बॉक्सच्या वरच्या बाजूला थ्री अँगलचे आपल्याला जोडून घ्यायचं आहे आणि फुलाचे आकार तयार करून घ्यायचे. वरच्या बाजूला आपल्याला पानं तयार करून घ्यायचं आहे. आणि अगदी दोन हाफ सर्कल केलेला आहे आणि थ्री अँगलचे बॉक्सच्या वरच्या बाजूला. आणि आता त्याच्या आतमध्ये मी पिवळा रंग भरून घेत आहे. आणि आता पिवळा रंग भरून झालेला आहे. त्यानंतर दिव्याला मी लाल रंग, अर्धा लाल रंग भरून घेतलेला आहे, पूर्णपणे नाही, आणि अर्धा सोडलेला आहे. आणि आता प्रत्येक बाजूला आपण असंच प्रकारे तयार करून घेऊया. आणि आता बघू शकाल आता वरच्या बाजूचे सुद्धा आपला तयार झालेला आहे. आणि आता ही बाजूचे सुद्धा आपण तयार करून घेऊया. पूर्णपणे आपला चारी बाजूला आपण असंच प्रकारे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे.
आणि आता ते किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल तुम्ही दिवा. आणि आता लाल रंग भरून घ्यायचा आहे वरच्या बाजूला. आणि आता ही आपलं तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपण अगदी बारीक टिपके ठेवलेला आहे, आजूबाजूला मध्ये सेंटरमध्ये एक रेष ओढलेला आहे आणि थोडंसं बोटाच्या साहाय्याने मी प्रेस करून घेत आहे. आणि आता चारी बाजूला आपण अशाच प्रकारे तयार करून घेऊया. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपल्याला टिपके ठेवून थोडंसं बोटाच्या साहाय्याने आपण बाहेरच्या बाजूला वळून घ्यायचं आहे. आणि आता ही तयार झालेलं आहे. आणि आता ही सुद्धा आपण बा सेम असंच प्रकारे आपल्याला करून तयार करून घ्यायचं आहे. आता प्रत्येक बाजूचं आपलं टिपके ठेवून तयार झालेलं आहे. आता बघू शकाल मध्ये सेंटरमध्ये लाल रंगाच्या बॉक्सच्या मध्ये सेंटरमध्ये मी पांढऱ्या रंगाचे एक टिपके ठेवून रेष ओढून घेत आहे. एक फुलाचे आकार तयार करून घेत आहे. प्रत्येक बाजूला आपण अशाच प्रकारे एक फुलाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आणि आता ते फुलं किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल तुम्ही. आणि आता आपलं चारी बाजूला आपण अशाच प्रकारे एक फुलांचे आकार तयार करून घेऊया. आणि आता चारी बाजूचा आपला फुलांचे आकार तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल कशी वाटली तुम्हाला ही छान सुंदर सुरेख दिसत दिसत आहे. त्यानंतर मी कमळच्या वरच्या बाजूला अगदी छोटंसं टिपके ठेवून एक प्रेस करून घेतलेला आहे. चारी बाजूला आपल्याला कमळच्या वरच्या बाजूला टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपण प्रेस करून तयार करून घेतलेला आहे. आणि आता बघू शकाल आपलं किती सुंदर दिसत आहे आपलं कमळ. आणि वर मधलं सेंटरमध्ये दोन टिपके ठेवलेलं आहे आणि आजूबाजूला एक एक टिपके ठेवलेलं आहे. आणि आता आपलंही पूर्णपणे टिपके ठेवून तयार झालेलं आहे. आणि आता आपलं रांगोळी तयार झालेला आहे. कशी वाटली, आवडली तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. Thank you, bye bye.